चला तर मग मंडळी, Cooking Fun With Sonali तुमचे मनापासून स्वागत. आज मी बाजारात गेली. बाजारामधून गंमत म्हणजे मेथीची भाजी आणली. मुले मेथीची भाजी खायला नाक मुरडतात, तर मग मी विचार केला आज ही मेथीची भाजी नवीन अवतारामध्ये मी मुलांसमोर मांडते. मेथीच्या भाजीचे फक्त पानच निवडून घेतले, स्वच्छ धुतले आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान असा बारीक पेस्ट करून घेतला. ही पौष्टिक मेथीची भाजी वेगळा अवतार म्हणजे आज आपण बनवतोय मल्टीग्रेन मेथी आलू मिनी समोसा. हा मल्टीग्रेव्ही समोसा म्हणजे चव आणि आरोग्य दोन्हीचं संगम. हा समोसा दिसायला जितका सुंदर आहे तितका आरोग्यासाठी आणि पौष्टिक आणि खुसखुशीत पण आहे. सर्व मेथी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान अशी बारीक फिरवून घेतली. मेथी खाल्ल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते. बघा की मेथीच्या भाजीच्या ग्रेव्हीचा रंग किती हिरवागार झालाय. मेथीची भाजी जेवढी शरीरात जाणार तेवढी डाएटसाठी तर उत्तमच पर्याय आहे. या ठिकाणी मी सर्वात आधी आरोग्यासाठी उत्तम असलेले गव्हाचे पीठ वापरलेले आहे. सोबतच पचण्यासाठी हलकी राहण्यासाठी थोडे ज्वारीचे पीठ वापरलेले आहे. थोडे बेसन वापरल्यामुळे बाइंडिंग आणि टेक्स्चर पण खूप छान राहते, म्हणून 2 चमच बेसन वापरलेले आहे. आपापल्या आवडीनुसार चटणी, मीठ आणि हळद. या ठिकाणी थोडा जिरा आणि ओवा पावडर सुद्धा वापरलेली आहे. त्यासोबतच लसण जिऱ्याचा पेस्ट, त्यासोबत कॅल्शियमने भरपूर असलेले हे तीळ. तीळ तर रोजच्या आहारामध्ये वापरले तरीही चालतात. या ठिकाणी मी ना मैदा ना रवा तरीही गव्हाच्या पिठाचा मिनी समोसा इतका खुसखुशीत होणार. तर या ठिकाणी आपण हेल्दी टॉनिक वापरलेले आहे, ते म्हणजे मिक्सरला फिरवलेला मेथीचा पेस्ट. पाण्याचा एकही थेंब न वापरता कडक असा उंडा भिजवून घ्यायचा. पाण्याचा वापर न केल्यामुळे आपले समोसे तेलकट बिलकुल होणार नाही. उंड्याला थोडी विश्रांती देऊ, तोपर्यंत इथे मी आलू घेतलेले आहे. 3 ते 4 आलू छान कट करून घेतले. कट केल्यामुळे लवकर शिजतात आणि 2 ते 3 पाण्याने छान धुवून घेतले. धुतल्यामुळे काही पांढरा भाग आणि वर काही धूळ असली सर्व निघून जाणार. आता या ठिकाणी आलू उकडण्यासाठी मी जाड बुडाचा गंज घेतला. त्यामध्ये स्वच्छ धुतलेले आलू सर्व टाकून घेतले. थोडे पाणी आणि थोडे मीठ टाकले, त्यामुळे मीठ टाकल्यामुळे साल लवकर निघते. आता या ठिकाणी तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावावरून बघत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी आलू उकडण्यासाठी ठेवले. 10 ते 15 मिनिटात आलू छान सॉफ्ट होणार. आलू उकडल्यानंतर थोडे थंड होऊ दिले. थंड झाल्यानंतर सर्व साल काढून घेतली. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी महादेवाचा आशीर्वादच राहणार. इथे मी उकडलेले बटाटे हाताने न चुरता खिसणीने खिसून घेतले.
यामुळे काय होते तुम्हाला माहीत आहे का? सारणामध्ये गाठी राहत नाही आणि चपातीवर पसरवताना त्या सगळीकडे सारखं लागते. एक पॅन घेतलं, त्यामध्ये मी थोडे शेंगदाण्याचे तेल वापरले, जिरं, मोहरी आणि थोडे तीळ वापरले. छान असं मंद आचेवर तडतडू दिले. माझा मुलगा तर छोटा असून सुद्धा महादेवाला जल वाहतो. चवीप्रमाणे मीठ, थोडी चटणी, हळद सर्व टाकून मिक्स केले. आता या ठिकाणी तुम्हाला अजून थोडे मसाले वापरायचे असेल तर तुम्ही वापरू शकता. मी या ठिकाणी थोडा लसण जिराचा पेस्ट टाकून छान असे मिक्स केले. आता गंमत म्हणजे त्यामध्ये मी खिसलेला आलू टाकला. मंद आचेवर सर्व एकजीव फिरवून घेतले. ही आलूची भाजी चपातीसोबत एकदम जबरदस्त लागणार. आज तर आपण मल्टीग्रेन मिनी समोसा बनवणार आहे. वरतून हिरवागार छान कोथिंबीर टाकला, सर्व मिक्स केले आणि थोडी थंड होऊ दिली. आता या ठिकाणी हिरवागार उंड्याची छान अशी चपाती लाटून घेतली. मेथीच्या भाजीमध्ये फायबर असते, त्यामुळे पचन सुधारते. तळलेल्या पदार्थामुळे होणारा जडपणा कमी होतो. छान अशी पातळ एक चपाती लाटली आणि ती एका प्लेटमध्ये काढून ठेवली. त्यासोबत दुसरी चपातीही तशीच लाटून घेतली. चपाती छान पातळच लाटावी. हिरव्यागार मेथीमुळे हा नाश्ता चवीला नाही तर रक्ताची कमतरता भरून काढतो. लाटलेल्या चपातीवर आलूचा पेस्ट ठेवला आणि काट्याच्या चमच्याने छान चारी बाजूने पसरवून घेतला. खरं आहे पण सत्य आहे, स्वयंपाकघर हे प्रेमाचं आरोग्याचं मंदिरच आहे. सर्व मिश्रण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चारी बाजूने पसरवून घ्यावे आणि वरतून लाटलेली चपाती ठेवायची आणि बेलण्याच्या साहाय्याने हलक्या हाताने लाटून घ्यायचे. आता व्हिडिओकडे लक्ष देऊन बघा. मी ज्या पद्धतीने चौकोनी चौकोनी चाकूच्या साहाय्याने काप केले तशाच पद्धतीने छान काप करून घ्यायचे, त्याचे काट सर्व काढून घ्यायचे. आता हे चौकोनी काप तयार. आता या ठिकाणी मल्टीग्रेन मिनी समोसा बनवण्याची पद्धत. आता या ठिकाणी एका साईडने आणि दुसऱ्या साईडने छान अशी मोड मारायची, त्यामुळे असा मिनी समोसा तयार होणार. तेलात तळले तरीही हे समोसा फुटणार नाही. इतका टेस्टी आणि जबरदस्त मिनी समोसा तयार होणार. आता बघितल्या बघितलंच खायची इच्छा झाली. मी म्हटलं थांब तळू तर दे. आता सर्व समोसा तयार. किती सुंदर दिसते मंडळी. मंद आचेवर तेल कडकडीत झाले. सर्व समोसे यामध्ये टाकून परतून परतून घेतले. हा समोसा 2 ते 3 दिवस तसाच ठेवायचा आहे आणि तेलकट होऊ नये म्हणून टीप, तळण्यापूर्वी 10 ते 15 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा तर ते समोसा कमी तेल पितो. मंडळी, आपण बाजारामधले समोसे तर नेहमीच खात असणार, तर हा मिनी समोसा कोणी कोणी खाल्ला आरोग्याने भरपूर असलेला, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तळलेला समोसा एका पेपरवर काढल्यास थोडा तेलकट होत असल्यास तेल सर्व पेपरला लागून जाणार. या ठिकाणी बघा, आवाज ऐकून किती छान खुसखुशीत झालाय. पेपर्यंत खुसखुशीत राहणार. जर तुम्ही दुसऱ्या दिवशीही खाल्ला तरीही असाच खुसखुशीत समोसा राहणार. तर टोमॅटोच्या चटणीसोबत खाल्ला तर खूपच टेस्टी समोसा लागतो. घरात हे समोसे बनवले आणि मुलांनी बघता बघताच फस्त केले. मल्टी ग्रेव्ही समोसा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.